जपानची राजधानी टोकियो येथे मोठ्या थाटामाटात व दिमाखदारपणे पार पडली. करोना महामारीतसुद्धा जपानने या स्पर्धांचे जे काही यशस्वी नियोजन केले त्यास खरोखर तोड नाही. या झालेल्या ऑलिम्पिकमध्ये भारताला एकूण 7 पदके मिळाली की जो भारताचा या खेळातील एक उच्चांक आहे. त्यावेळेस मनात विचार आला की आत्तापर्यंत झालेल्या ऑलिम्पिक्समध्ये भारताने कमवलेल्या पदकांचा आणि घेतलेल्या सहभागाचा एक मागोवा घेऊन बघावा. ऑलिम्पिकची सुरुवात ही साधारणतः 3000 वर्षापूर्वी ग्रीस या देशामध्ये ऑलिम्पिया या नगरीमध्ये झाली की ज्यामुळे पुढे या स्पर्धांना ऑलिम्पिक्स हे नाव देण्यात आले. मॉडर्न ऑलिम्पिकची सुरुवात ग्रीस या देशातच अथेन्स या शहरी सन 1896 साली झाली. झालेल्या पहिल्या ऑलिम्पिकमध्ये साधारणतः 13 ते 14 देशांनी आपला सहभाग नोंदविलेला होता. भारताने ऑलिम्पिकमध्ये सहभाग घेतल्याची नोंद आहे सन 1900 सालची. हे ऑलिम्पिक फ्रान्सची राजधानी पॅरिस येथे झाले होते आणि या ऑलिम्पिकमध्ये भारताला एकूण 2 रजत पदके मिळाली. भारतात जन्मलेल्या परंतु वंशाने ब्रिटिश असलेल्या नॉर्मन प्रिचर्ड या खेळाडूने 200 मीटर रेग्युलर व 200 मीटर हर्डल्स या स्पर्धेमध्ये भाग घेऊन ही 2 रजत पदके मिळवली होती आणि भारतातर्फे सहभागी होणारा तो त्यावेळचा एकमेव खेळाडू होता. त्यानंतर झालेल्या पुढच्या 3 ऑलिम्पिक्समध्ये म्हणजेच 1904चं सेंट लुईस, 1908चं लंडन, 1912चं स्टॉकहोम येथे भारताने सहभाग घेतल्याची कुठलीही नोंद नाही. 1916 सालचं ऑलिम्पिक हे बर्लिन या शहरात होणार होतं, परंतु झालेल्या पहिल्या महायुद्धामुळे हे ऑलिम्पिक रद्द झाले. 1920 सालचं ऑलिम्पिक बेल्जियम येथे भरले, ज्या ठिकाणी भारताने सर दोराबजी टाटा यांच्या नेतृत्वाखाली 5 ॲथलीट्स पाठवले होते आणि ते पाचही ॲथलीट्स विनापदक रित्या ते परतले होते. 1923 साली भारतामध्ये प्रोव्हिजनल ऑलिम्पिक समितीची स्थापना झाली आणि या समितीतर्फे भारतभर काही खेळांचे नियोजन केले आणि त्यातून निवडक खेळाडूंचे पथक हे 1924च्या पॅरिस ऑलिम्पिकला पाठविले, परंतु दुर्दैवाने ते सुद्धा विनापदक परतले. 1927 साली भारतात अधिकृत इंडियन ऑलिम्पिक असोसिएशनची स्थापना झाली आणि यातर्फे भारताचे 22 जणांचे पथक हे 1928च्या ॲम्स्टरडॅम हे ऑलिम्पिकला पाठविले आणि याच ऑलिम्पिकमध्ये भारतीय हॉकी संघाचा सहभाग होता. भारतीय हॉकी संघाने पदार्पणातच नेदरलँड संघाचा अंतिम सामन्यामध्ये पराभव केला आणि सुवर्णपदकावर आपले नाव कोरले. भारत त्यावेळेस ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवणारा किंवा सुवर्णपदक मिळवणारा हा पहिला आशियन देश आहे. 1932 सालचं ऑलिम्पिक्स लॉस एंजलिस येथे झाले आणि भारतीय हॉकी संघाने येथे भीम पराक्रम केला. अमेरिकन संघाचा 24-1 या दणदणीत गोल फरकाने पराभव केला की जो आत्तापर्यंत ऑलिम्पिकच्या इतिहासातील एक उच्चांक आहे.
1936चं ऑलिम्पिक बर्लिन शहरात भरलं. त्यावेळचा जर्मनीचा चान्सलर अडॉल्फ हिटलर हा दस्तूरखुद्द या स्पर्धेला उपस्थित होता आणि त्याच्या उपस्थितीतच हॉकीचा अंतिम सामना रंगला तो भारत आणि या जर्मनी या देशातच. भारताचं नेतृत्व त्यावेळेस मेजर ध्यानचंद करत होते आणि मेजर ध्यानचंद यांच्या नेतृत्वाखाली भारत आणि जर्मनी संघाचा 8-1 या गोलने पुन्हा पराभव केला. ध्यानचंद यांच्या खेळावर लुब्ध होत चान्सलर अडॉल्फ हिटलर यांनी त्याला जर्मनीचं नागरिकत्व आणि सैन्यामध्ये मोठा हुद्दा देऊ केला, परंतु स्वाभिमानी मेजर ध्यानचंद यांनी तो नम्रपणे नाकारला. 1940 आणि 1944चे ऑलिम्पिक्स हे दुसऱ्या महायुद्धामुळे रद्द झाले होते. 1948चा ऑलिम्पिक दुसऱ्यांदा भरलं लंडन शहरामध्ये. भारत नुकताच स्वतंत्र झाला होता आणि स्वतंत्र भारताने 50 जणांचं पथक या लंडन ऑलिम्पिकला पाठवले. भारतीय हॉकी संघाने पुन्हा एकदा कमाल करत ग्रेट ब्रिटनचा शेवटच्या सामन्यामध्ये पराभव केला आणि गोल्ड सुवर्ण पदकावर आपले नाव पुन्हा कोरले आणि प्रथमच ऑलिम्पिकच्या पोडियमवर स्वतंत्र भारताचं राष्ट्रगीत निनादलं. 1952 सालचं ऑलिम्पिक हेलसिंकी या शहरात झालं. भारताने याही स्पर्धेमध्ये हॉकीमध्ये स्पेन संघाचा अंतिम सामन्यात पराभव केला आणि पाचव्यांदा सुवर्णपदक आपल्या नावे केले. आणि याच ऑलिम्पिकमध्ये विशेष घटना घडली. महाराष्ट्राच्या दृष्टिकोनात विशेष, महाराष्ट्राच्या दादाबा खाशाबा केडी जाधव यांनी 56 किलो वजनी गटामध्ये कुस्तीमध्ये ब्रॉन्झ पदक मिळवले. भारताचे वैयक्तिक क्रीडा स्पर्धातील हे पहिले पदक होते. 1956 सालचं ऑलिम्पिक भरलं मेलबोर्न शहरात. सहाव्यांदा भारतीय संघाने, हॉकी संघाने अंतिम सामन्यात पाकिस्तानचा पराभव केला आणि सुवर्णपदक पुन्हा एकदा आपले नावे केले. हा सुद्धा ऑलिम्पिकमधला क्रमशः सहा पदकं, सहा सुवर्णपदकं मिळवणं हा एक उच्चांक होता आणि हा उच्चांक नंतर अमेरिकेच्या बास्केटबॉल संघाने मोडला. 1960 सालचं ऑलिम्पिक रोम येथे झाले आणि या रोम झालेल्या ऑलिम्पिकमध्ये पाकिस्तानने अगोदरच्या झालेल्या पराभवाचा वचपा काढला आणि भारताचा अंतिम सामन्यामध्ये पराभव केला. भारताला यामध्ये रजत पदकावर समाधान मानावे लागले. याच स्पर्धेमध्ये भारताच्या मिल्खा सिंग यांनी 400 मीटर हर्डल्स या 400 मीटर रेग्युलर स्पर्धेत भाग घेतला होता आणि त्यांनी यावेळेस म्हणजे त्यावेळेस झालेल्या जवळजवळ 80 स्पर्धांपैकी 77 स्पर्धांमध्ये बाजी मारली होती आणि त्यामुळे ते या स्पर्धेतील एक हुकमी दावेदार होते. परंतु त्यांना या स्पर्धेमध्ये चौथ्या स्थानावर समाधान मानावे लागले. त्यांनी नोंदवलेली वेळ होती 45.6 सेकंद आणि त्यांच्या अगोदरच्या म्हणजे ब्रॉन्झ पदक मिळवलेल्या खेळाडूची वेळ होती 45.5 सेकंद, म्हणजे जवळजवळ एक दशांश सेकंदांनी त्यांचं हे ब्रॉन्झ पदक हुकलेले होते. परंतु त्यांनी ही जी काय वेळ यात नोंदवलेली होती ती वेळ एक नॅशनल रेकॉर्ड होता आणि हा नॅशनल रेकॉर्ड जवळजवळ 40 ते 45 वर्ष अबाधित राहिला होता.
त्यानंतर 1964 साली टोकियो येथे ऑलिम्पिक झाले. भारताने पाकिस्तानचा पुन्हा पराभव करत अंतिम सामन्यामध्ये पराभव करत सुवर्णपदक मिळवले. त्यानंतर पुढचे 1968 आणि 1972चे ऑलिम्पिक हे मेक्सिको सिटी आणि म्युनिक या शहरात झाले, ज्या ठिकाणी भारताला ब्रॉन्झ पदकावर समाधान मानावे लागले. 1976 सालचं ऑलिम्पिक हे मॉन्ट्रियल या शहरात झालं आणि भारत प्रथमच 1924 नंतर विना पदक परत आला होता. 1980 सालचं ऑलिम्पिक मॉस्को या शहरात झालं. त्यावेळेस अमेरिका आणि रशिया या दोन महासत्तांमधील सत्ता संघर्ष हा शिगेला पोहोचलेला होता आणि त्यामुळे अमेरिका आणि त्याच्या दोस्त राष्ट्रांनी ह्या ऑलिम्पिकवर बहिष्कार टाकला होता. या झालेल्या ऑलिम्पिकमध्ये भारताने नेदरलँड संघाचा अंतिम सामन्यात हॉकीमध्ये पराभव केला आणि जवळजवळ 16 वर्षानंतर सुवर्णपदक आपल्या नावे केले. त्यानंतर पुढचे तीन ऑलिम्पिक म्हणजे 1984चा लॉस एंजलिस, 1988चं सेऊल, 1992चं बार्सिलोना यामध्ये भारताला कुठलेही पदक मिळाले नाही. परंतु विशेष घटना 1984 साली घडली. PT उषाने 400 मीटर स्पर्धेमध्ये भाग घेत तिला या स्पर्धेत चौथे स्थान मिळाले, परंतु तिचे ब्रॉन्झ पदक हे एक शतांश सेकंदाने हुकले होते आणि या स्पर्धेचा निकाल हा फोटो फिनिश पद्धतीने लागलेला होता. 1996चं ऑलिम्पिक अटलांटा या शहरात भरलं की ज्यामध्ये भारताचे टेनिसपटू लिएंडर पेस यांनी ब्रॉन्झ पदक पटकावले आणि 1952 नंतर भारताला वैयक्तिक क्रीडा स्पर्धात आपले पदक पटकावता आले होते. त्यानंतर भारत कमी अधिक प्रमाणात पदक मिळवत राहिला. 2000 सालचं ऑलिम्पिक हे सिडनी येथे झाले, जेथे कर्णम मल्लेश्वरी यांनी 69 किलो वजनी गटात ब्रॉन्झ पदक पटकावले आणि कर्णम मल्लेश्वरी ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये पदक मिळवणाऱ्या पहिल्या महिला भारतीय खेळाडू होत्या. 2004 सालचं ऑलिम्पिक हे पुन्हा अथेन्स शहरात भरलं आणि यामध्ये राजवर्धन सिंग राठोड यांनी मेन्स डबल ट्रॅपमध्ये रजत पदकाचा वेध घेतला आणि राठोड हे रजत पदक मिळवणारे ऑलिम्पिकमध्ये पहिले खेळाडू होते. 2008 सालचं ऑलिम्पिक हे बीजिंग शहरात मिळालं. या बीजिंगमध्ये भारताला एकूण 3 पदके मिळाली होती. यातच भारताने प्रथमच वैयक्तिक गटात अभिनव बिंद्राने 10 मीटर एअर रायफलमध्ये सुवर्ण पदकाचा वेध घेतला आणि हा सुवर्ण वैयक्तिक क्रीडा पदक मिळवणारा हा भारताचा पहिला खेळाडू होता. तर सुशील कुमारने फ्रीस्टाईल कुस्तीमध्ये तर विजेंद्र सिंगने मिडलवेट बॉक्सिंगमध्ये ब्रॉन्झ पदके पटकावली. 1912 सालचं ऑलिम्पिक तिसऱ्यांदा लंडन शहरात होत होतं आणि या ऑलिम्पिकमध्ये भारताला एकूण 6 पदके मिळाली. त्यात 2 रजत पदके होती आणि 4 ब्रॉन्झ पदके होती. तर सुशील कुमारने आपल्या पहिल्या झालेल्या ऑलिम्पिकचा पदकाचा कलर बदलवत तो सिल्वर पदक केला होता. म्हणजे त्याने कुस्तीमध्ये सिल्वर पदक पटकावले, तर विजय कुमारने 25 मीटर रॅपिड फायरमध्ये सिल्वर पदकाचा वेध घेतला होता. तर फुलराणी सैना नेहवालने बॅडमिंटनमध्ये, मेरी कोमने बॉक्सिंगमध्ये, तर गगन नारंगने 10 मीटर एअर रायफल आणि योगेश दत्तने कुस्तीमध्ये ब्रॉन्झ पदके पटकावली. 2016 सालचं ऑलिम्पिक हे रिओच्या समुद्रकिनारी भरले होते आणि या ऑलिम्पिकमध्ये महिलांचा बोलबाला हा राहिला होता. PV सिंधूने या स्पर्धेमध्ये आपल्या स्मॅशचा जलवा दाखवत रजत पदकाला गवसणी घातली, तर साक्षीने कुस्तीमध्ये ब्रॉन्झ पदक पटकावले होते. 2000 सालचं ऑलिम्पिक टोकियो या शहरात होणार होतं आणि हे ऑलिम्पिक कोरोना महामारीमुळे 2021 साली झाले आणि या झालेल्या ऑलिम्पिकचा इतिहास हा सर्वांना ज्ञात आहे. या ऑलिम्पिकसाठी भारताने रेकॉर्ड ब्रेक 124 खेळाडूंचे पथक पाठवले आणि त्यांनी जवळजवळ 18 क्रीडा प्रकारात आपला सहभाग नोंदविलेला होता आणि यामध्ये भारताने 1 सुवर्ण तर 2 रौप्य आणि 4 ब्रॉन्झ पदकं पटकावली. नीरज चोप्राने जवळजवळ 87.58 मीटर भाला फेकत सुवर्णपदकाचा वेध घेतला, तर मीराबाई चानूने 49 किलो वजनी गटात वेटलिफ्टिंगमध्ये रजत पदक पटकावले. रवी दहियाने 57 किलो वजनी गटामध्ये कुस्तीमध्ये रजत पदकाचा मान मिळवला. तर बजरंग पुनियाने कुस्तीमध्ये ब्रॉन्झ पदक पटकावले. तर स्टॉप कर.